कुसलेले आहेत. आता तुम्हाला दिसत आहे हे टोपली भरून, पण जेव्हा हे आपण बोंडू सोलणार तेव्हा ते भरपूर कमी होणार. हे असे कुसून गेले आहेत मित्रांनो, जसे की असं असं केलं तरी ते पडतात लगेच. तर मित्रांनो, परशुरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या कोकणमधून मी कौस्तुभ स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हा आपला व्हिडिओ तिसरो असा काजीचे जमा करूचे. चला तर मग आपण व्हिडिओ सुरू करूया, दाखवते तुमका सगळा. हे बघू शकता बावडीवरती पण पडलेले आहेत. भरपूर दिवस झाले ना आणि बाहेर नाही आले ना काजूच्या ह्याच्यामध्ये, तर काजी अशी सुकून पडतात, काळे होऊन जातात. जसे की हे बघा, हे जे दिसतंय हे तुम्हाला काय पडतात बघू शकता मित्रांनो, इथे भरपूर काजी पडलेले आहेत. आता तुम्हाला दिसायला कमी वाटतील, पण जेव्हा आपण निवडू ना तेव्हा हे भरपूर दिसणार. हे बघा, ह्या साईडला तुम्ही बघू शकता, हे बघा भरपूर भरपूर पडलेत मित्रांनो. हे सगळे आपल्याला निवडायचे आहेत आपल्याला. ते खाली तर काय नाही आहे, सगळं इथेच आहे, बघू शकता. बघा इथे हे निवडायला घेतलेत काजी, बघू शकता इथे भरपूर आहेत. चला तर आपण सगळे सगळे निवडून घेऊ, त्यानंतर तुम्हाला दाखवतो मी किती काजी भेटलेत आपल्याला. तर मित्रांनो बघू शकता इथे सगळे निवडून ठेवलेले आहे टोपलीमध्ये, बघू शकता. निवडते हे बघा, ते भरपूर पडलेत. हे बघा इथे भरपूर दिवस आले नाही काही, असंच होतं, असे भरून पडतात. काही काही काजू असतात ते असे कुसून पण जातात, त्यानंतर आपल्याला काही दिसत नाही त्यांचा. आता बघू शकता हा बोंडू पूर्ण कुसून गेलाय आणि त्याची काच पण हरवते. मग हे बघा, हे सगळे असे कुसलेले असतात, पण ती काजी पण असे शोधूचे असतात. हे बघा आता इथे हे एक भेटली आता, हे बघा, बघा ते बघू शकता इथे भरपूर पडलेत. ते बघा या बॉर्डरला कडेला पण आहेत, ते बघू शकता. हे इथे आहेत. हे बघा मित्रांनो, हे इथे एवढं निवडलं, आता हे आपण इथे निवडूया. हे असे कुसून गेले आहेत मित्रांनो, जसे की असं असं केलं तरी ते पडतात लगेच.
सगळे काजू आपले निवडून झालेले आहेत. तुमका दाखवते किती जमा झाले. बघू शकता, ही बघा, एवढे काजू आपले जमा झालेले आहेत. बघू शकता, एक टोपली आहे काजू, यातले अर्धे कुसलेले आहेत. आता तुम्हाला दिसत आहे हे टोपली भरून, पण जेव्हा हे आपण बोंडू सोलणार तेव्हा ते भरपूर कमी होणार.